यूट्यूब फॅमिली, कशा आहात सर्वजण? sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर हॉस्पिटलमध्ये आलेले आहे. तर हॉस्पिटलमध्ये आज डिस्चार्ज देणार आहे. तर आज डिस्चार्ज होईल, तर त्याची प्रोसेस चालू आहे. तर बघते काय काय, मग घरी गेल्यानंतर तुमच्याशी बोलते. तर आता डिस्चार्ज मिळालेला आहे. तर आम्ही ओला बुक केली, तर घरी निघालो आहे. खूप आज धावपळ झाली डिस्चार्ज करण्यासाठी. म्हणजे किती कागद हे जमा कर, ते आण, हे आण, झेरॉक्स याची पूर्ण असं ह्या गोष्टी कराव्या लागतात इथे. तर खूप वेळ झाला. जवळजवळ आम्ही सकाळपासून सुरू झालो, 10 वाजेपासून, तर 3 वाजले बरोबर हे सर्व काम करायला. आणि तेव्हा कुठे डिस्चार्ज मिळाला. तर घरी जाणार, मस्त फ्रेश वगैरे व्हायचं आहे, जेवण करणार लवकर, कारण की नाश्ता करून निघालो होतो आम्ही, पण भूक लागून गेली
हे जहांगीर हॉस्पिटल आहे.
तेव्हा इथं त्यांचं झालं होतं ना एक ना इंटरव्ह्यू झाला होता ना, काय झालेलं त्याचं?
इतका वेळ. पण नशीब की पटकन म्हणजे 5 दिवसामध्येच उमेश कवर झाले, तर काही जास्त प्रॉब्लेम झाला नाही, जास्त काही करण्याची गरज पडली नाही.
पगार कमी झाला.
स्वामी समर्थांच्या कृपेने सर्व काही नीट झालं. तर त्याच्यामुळे आता खरंच खूप खूप त्यांचे आभारी.
बरं, सकाळी नाश्त्याचं केलं होतं तसं त्यांना नाश्ता नेलं.
आणि आता इथे गावाकडनं पण माझ्या नणंदचे मिस्टर पण आलेले, भाऊन ते आले बिचारे एवढे लांबून धावपळ करत.
आता भूक लागून गेली असेल ना? <laughs>
आणि आता चाललो आहे आम्ही घरी. तर खरंच इतकं डेंजरस ना, सिटीमधले हॉस्पिटल्स इतके मोठे असतात, तर काही खरंच कळत नाही. तर अशा पद्धतीने चाललो आहे आता घरी आणि मस्त जेवण वगैरे आम्ही करणार. आता पोचू घरी थोड्या वेळात, 5 मिनिटात. आणि डिस्चार्ज झालं, आता दवाखान्यातून आलो. आता दवाखान्याचा वास आणि ते त्यांनी डोकं दुखायला लागलेलं एवढं डेंजर. तर चला, आता अद्विक खाली आला असेल बघायला पटकन. तर कधीच चालत सकाळी, मी येतो मी येतो हॉस्पिटलला. पण मग मुलांना म्हटलं नको शाळेमध्ये.
इथून डाव्या हातात.
इथं जाईल का गाडी?
हो मग.
हो जाते हो ना लवकर. अरे, किती दिवसातून घरी आज जेवण करताय पप्पा?
त्याला त्याला बी देव देव बाजूला.
हा सुभात, हा थोडं राहू दे, त्याला खाऊ घालायला मी.
तर इथं पाहू शकता, खूप वादळ आणि पाऊस सुरू झालेला आहे. इथं तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसणार नाही. चला, आम्ही त्या आधीच घरी निघून आलो. आम्ही आता थोडंसं आराम वगैरे करतो आणि नंतर भेटू तुमच्याशी.
एवढा जोरा वादळ आणि खूप आता पाऊस पडणार असं वाटतंय. पाहू शकता. आताच जेवण वगैरे थोडं आवरलं, म्हणजे बाकी तर राहिले आवरायचं. तर असं आहे. तर बघू अवतार बघा कसं झालं हॉस्पिटलमध्ये 4-5 दिवस फिरून फिरून. तर थोडं थोडं आता तुमच्यासोबत शेअर करेलच तुमच्याशी. चला, खूप आता पाऊस भरलाय. ते कपडे नाही ते काढून घेते मी वरचे, कारण की उगाच भिजतील मग सुकले सर्व. चला, नंतर बघ तुमच्याशी.
तर इथं आता माझे दीर मुकेश भाऊ आणि माझ्या नणंदचे मिस्टर भाऊ ते चालले गावी. तर त्यांना कसं कंपनीमध्ये फोन आलेले, ते एकदम अर्जंटली आलेले आणि आता हे निघाले गावाला जायला. तर असं चाललेत. आता आम्ही आहे अजून एकदा दवाखान्यात जायचं आहे ना आम्हाला, म्हणून मग थांबलेलो इथे. तर खूप इथे पाऊस भरलेला आहे, खूप चालले पावसाचं वातावरण इथे.
थोड्या वेळाने सुरू होऊन जाईल, तोपर्यंत पोचून गाडीत बसते का काय नाही मग एकदा.
तर चला मग.
गार गार मस्त वाटतंय. काय घामा घामा झालेलं.
तर पाहुणे म्हणजे मुकेश भाऊ आणि ते गेले, दीर आणि भाऊ ते. तर आता मी इथं खूप भांडे पडलेले होते, चहा पाणी झालेलं होतं, तर सर्व भांडे वगैरे मी आता क्लीन करून घेते, किचनचं आवरून घेते पटकन. रात्री हलकं फुलकंचं जेवण करेल. बरंच स्वयंपाक पडलेला आहे, जास्त काही करायची गरज पडणार नाही. आईला एकादशी आहे म्हणून मी भगर करणार आणि थोडा भात लावणार, बाकी सर्व आहे. जास्तीचं नाही स्वयंपाक करणार, कारण मन खूप थकल्यासारखं झालेलं आहे. तर पटकन आता आवरून झोप वगैरे घेणार, कारण की खरंच हे 4-5 दिवस खूप हेडेक झालं आहे.
इथे भगर केली आईसाठी आज एकादशी. इथे आहे भाजी, आमटी आणि जेवण करतो आणि नंतर बोलतो तुमच्याशी. जेवण झालं, आता गोळ्या द्यायच्या आहेत. तर गोळ्या दाखवते किती गोळ्या आहेत. तर गोळ्या बघू कोणकोणत्या द्यायच्या. आता आजपासून गोळ्या सुरू केल्या आहे. चला काढू आधी आपण, नका काढू तसं, थांबा एक मिनिट, मला सर्व वरती काढू द्या.
हे दोन,
दोन वेळेस हा चेक करा.
हे तीन वेळेस.
आधी तसंच राहू दे,
त्याच्यातली एक घ्यावी लागेल.
साईडला ठेवा बरं. घेतल्या तशा. ही बघा, ही आताची अजून ही तीन वेळेस. हे तर उद्यापासून हे लिक्विड प्यायचं ते.
मम्मी दे ना हे बाप्पाला.
ते उद्या आहे, ते उद्या. हो किती औषध आहे पप्पाची ना.
मम्मी सांग किती बोच. मम्मी किती आहे सांग.
तसंच आहे, तीन वेळा आहे ते आपण.
अरे सांग ना किती आहे.
मी अशीच आले, काहीच घेऊन नाही आले.
बस गोळ्या हो द्यायच्या.
हा, आणि सलाईन कुणी येणार आहे का घरी लावायला?
त्या तिथंच झाल्या ना, नाही झाल्या ते.
तिथंच लावलं, तिथलंच केलं ते पूर्ण.
रिकाम्या बाटल्या आहेत का?
हे नाही प्यायचं आहे ते.
कुठल्या नाही, ते प्यायचं आहे ते.
अच्छा, औषध आहे.
हा वेगळं उद्यापासून ते आता काढताय ना व्यवस्थित.
मी म्हणते झालं ना सगळं ओके दवाखान्यात गेल्यामुळं आता त्रास नाही.
हा
आता 8 दिवसांनी परत बोलवलं आहे.
हा, जायचं, जवळ जवळ बोलवतील, जाऊन चेक करून घ्यायचं बाबा.
परत CT scan वगैरे करायचं.
मग आता केलं ना CT scan?
परत करायचं आहे ना आता मग 8 दिवसांनी.
चेक अजून फायनल नाही का?
किती खर्च येतोय ससून मध्ये?
येतो ना अडीच 3,000ला CT scan.
3,000ला आहे तिथं?
अडीच अडीच बाहेर 6,000 आहे.
बाहेर 6,000 आहे का?
आधी तू थांब जरा, ती काढली का एक?
पूर्ण बॉडी चेक होती ना, मेंदूपासून नखापर्यंत?
हा
CT स्कॅनमध्ये डोक्यापासून कमरेपर्यंत.
इथून इथपर्यंतच फक्त, पायाच्या खाली नाही.
थांब, मी दगड होतो.
डोक्याचं मेंदू मेंदू सगळं.
ते हा, तेच डोकं, पोट, छाती.
हा
कधी आल्या?
तुम्ही मिक्स कसे करता? मला तर काही कळत नाही तुम्ही काय घेऊ
मी नाही करत आहे मी.
अहो, याला बाजूला
राहिले.
याने केलं.
त्यांना.
बरं ना, थोडक्यावरून गेलं, लगेच नेलं.
हा.
दुर्लक्ष केलं असतं.
बरं, काका त्याचे पप्पा बी आलेले होते नेमके.
हा, नेमके एकच दिवस म्हणजे दुपारी आले आणि संध्याकाळी लगेच हलवलं.
तिथं हम्म. 9, 9, 8-9 वाजता आले.
हं.